आपल्या टीव्ही वरती दिसत असेल हास्य जत्रा किंवा कॉमेडी सर्कस त्या प्रकारचा एक प्रकार इकडच्या भाजपवाल्यांनी सुरू केलाय आणि त्याला ते म्हणतात पार्लमेंट गोष्ट आहे आज सगळ्यात कालपासून भाजपवाल्यांनी नवीन एक युक्ती चालू केली की, के की पार्लमेंटमध्ये जे स्पीकर असतात त्यांच्या मागे दोन फोटो असतात त्याच्यामध्ये एक जवाहरलाल नेहरूंचा फोटो असायचा आणि दुसरा महात्मा गांधींचा फोटो असायचा भाजपवाल्यांनी काय केलं की जवाहरलाल नेहरूंचा फोटो काढला आणि तिकडे बाबासाहेबांचा फोटो लावला त्याच्यावरती काँग्रेसवाल्यांचं ना चक्की झाली कारण ते बाबासाहेबांना तरी खुला विरोध नाही करू शकत आतमध्ये विरोध करत असतील तरी ते काय म्हणायला लागले की आप बाबासाहेब का लगाव लिन नेहरूची कवी रेन मला या दोघांना सांगायचंय तुम्ही तुमचं नाटक बंद करा तुम्ही तुमची ही नौटंकी बंद करा तुम्हाला ज्याचा फोटो लावायचा आहे त्याचा फोटो लावा पण तुमच्या मध्ये जर खरच दम असेल तर राजस्थान हायकोर्ट मधल्या मनुता अभुताळा उठून दाखवा मग मानव तुम्हाला आणि ही सर्कस याच पद्धतीने चालू राहिली की परवा चार युवक घुसले आणि त्यांनी नारे लावले नाव दे लावले इन्कलाबसाठी नारे लावले, लावले आणि तिकडच्या काही सिक्युरिटी असते ना पार्लमेंटची सिक्युरिटी याच्या आधीच भाजपाच्या खासदारांनी त्यांना पकडून मारायला सुरुवात केली तर ह्याच्यावरनं बरेच प्रश्न उपस्थित होतात एक प्रश्न हा उपस्थित होतो की पार्लमेंटची सिक्युरिटी करत काय होती नेमकी त्यावेळेस आणि त्याच्यावरनं दुसरा प्रश्न उपस्थित होतो की जर पार्लमेंटमध्ये घुसलेल्या घुसखोरांना मारायचं होतं म्हणूनच एवढे क्रिमिनल रेकॉर्ड असलेल्या उमेदवारांना भाजपने तिकीट दिली होते आणि पार्लमेंटमध्ये घुसून या तरुणांनी केलं काय तर नारे लावले स्वतःच्या मागण्या पुरस्कृत केल्या आणि केस सगळं चालत असताना बाहेर मीडिया अजून एक वेगळं नाटक करत होते तर नक्की झालं काय होत चार तरुण पार्लमेंटच्या आवारात आले लोकसभेमध्ये घुसले संसदामध्ये घुसले त्यांनी गॅसचा बॉम्ब असतो तो, तो गॅसचा बॉम्ब तिकडे फोडला आणि स्वतःचे नारे लावायला लागले त्यानंतर त्या तरुणांचं व्हायचं ते व्हायचंय ज्या भाजपाच्या खासदारांनी त्या तरुणांना पासेस दिले लोकसभेमध्ये शिरायचे संसदेमध्ये शिरायचे त्यांच्यावरती तर काही कारवाई नाही झाली पण कारवाई झाली ते विकत सगळ्या आमदारांवरती आणि खासदारांवरती ज्यांनी त्याच्यावरती प्रश्न उचलले आणि ह्यासाठी आम्ही मांडतो की जर तुम्ही लोकांना निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही सस्पेंड करत असाल निलंबित करत असाल महत्वाचा बिल यायच्या आधी महत्वाचे मुद्दे मांडण्याच्या आधी तर आपण बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही मोडीच काढत आहात आणि त्याच्याचसाठी आज आपल्याला उभं राहायचंय आणि लढायचंय कारण हे भाजप भारत देशाचं संविधान आणि इकडची लोकशाही नष्ट करायला निघाली आणि त्यांना आपण सांगूया की जोपर्यंत इकडचा वंचित उभा राहतोय तोपर्यंत तुम्ही आमच्या संविधानाची आणि लोकशाहीचं काहीही वागणूक करू शकणार नाही पण आपण समजून घेऊया की त्या हल्ला झाला त्याच्यानंतर झालं काय त्याच्यानंतर जो बॉम्ब असतो ना स्मोक बॉम्ब धुराचा बॉम्ब गॅस बॉम्ब जो आतमध्ये फोडला तो कसा तरी मीडियाचा हातात आला मीडियाचे चार प्रतिनिधी आपण टीव्ही नाईनचा जाऊन व्हिडिओ बघू शकता मीडियाचे चार प्रतिनिधी तो बॉम्ब घेऊन बाहेर जे पार्लमेंटच्या बाहेर गार्डन आहे तिकडे कॅच कॅच बसले आता ह्या लोकांना मला दोन प्रश्न विचारायचे की आपल्या देशाची सुरक्षा इतकी कमजोर केली आहे का नरेंद्र मोदींनी की आपल्या पार्लमेंटमध्ये संसदेमध्ये जिथे प्रधानमंत्री बसतात जिथे सगळे निवडून आलेले सदस्य जातात तिकडे चार तरुण सहजपणे घुसू शकतात आणि जो तो जो बॉम्ब आहे तो बॉम्ब तिकडे ना राहता सुरक्षेसाठी इन्क्वायरीसाठी न घेता बाहेर पत्रकारांच्या हातात लागतो तर सर्वात पहिले आपण हे समजून घ्यायचं की षडयंत्र कसं रचलं जातं आणि त्याचं काय होत आता सपोज मला सांगा इकडच्या पोलीस स्टेशनमध्ये जरी कोणी सुताई बॉम्ब पडले तर त्याचे अवशेष जे उडतील ते तुम्हाला मिळणार आहेत का नाही ते पोलीस तपासासाठी घेऊन जातील पण चार पत्रकार तो बॉम्ब जो संसदेच्या आतमध्ये सापडला ते घेऊन संसदेच्या बाहेरच्या गार्डन मध्ये जेव्हा पकडापकडी खेळतात तेव्हा आपल्याला एक गंभीर समजून घ्यायचंय की हा मीडियाला दिलेला इकडच्या सरकारने पेरलेला एक डाव आहे आणि आपण त्याच्यात फसणार नाही आणि जर इकडच्या कोणालाही वाटत असेल की हा डाव नाहीये हे षडयंत्र नाहीये तर माझं त्यांना सोपं म्हणणंय की ज्या पत्रकारांनी त्या बॉम्ब हाताळला त्यांचे फिंगर प्रिंट लागले असणार त्या बॉम्बवरती जागले असणारे की नाही मग दिल्ली पोलिसांनी सर्वात पहिले त्यांना चौकशीसाठी आठ टाका आणि हे तरुण जेव्हा आतमध्ये गेले आणि आतमध्ये जाऊन नारे लावले घोषणा लावल्या तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की महाराष्ट्रामधल्या भारतामधल्या तरुणांचा खूप मोठा असंतोष हे खतखत आहे आणि ती खतखत का, का नसणार तरुणांची तुम्ही गेल्या पाच दहा वर्षात काय झाले ते समजून घ्या जर आपण शिक्षणाचा मुद्दा घेतला तर इकडे जिल्हा परिषदेच्या शाळा ग्रामपंचायतीच्या शाळा ही सरकार बंद करते चार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून एक मध्यवर्ती जिल्हा परिषदेची शाळा उभं करायचं चाललंय ते पण एका प्रायव्हेट कंपनीला देऊन नऊ महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर नऊ महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर शाळा चालते कधी एक वर्ष पास झालं पुढच्या वर्षी काय करायचं अरे तुमच्या पंतप्रधानांकडे नसतील डिग्री आम्हाला तरी आमच्या डिग्री हवा की नाही <ुणता> त्याच बाजूनी महाजोतीचे विद्यार्थी असतील सारथीचे विद्यार्थी असतील पार्टीचे विद्यार्थी असतील या संस्थेचं फंडिंग थांबवलंय पोरांचं विसरून मिळत नाहीये स्पर्धा परीक्षांच्या पिया काढून ठेवल्या ती पोरांना अपयर होता नाही ते परीक्षेचे पैसे भरता नाही येते पैसे भरले जमा करून तर ते पेपर यायच्या आधीच पेपरची फुटले होते दुसऱ्या बाजूला जी पोरं स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती त्यांच्या पायावरती दोंडा मारला कॉन्ट्रॅक्टीकरांचा नवीन बोध घेऊन तर दुसऱ्या बाजूला आपण विचार करा काहीतरी करून दुकाड करून धक्का मारून पोरगा शिकला त्यांनी डिग्री मिळवली आता शिकलेल्या पोरांना तरुणांनी मला इकडे उत्तर द्यावं की तुम्ही शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला गॅरंटी आहे की तुम्हाला नोकरी मिळणार आहे का हा तरुणांच्या समोरचा सर्वात मोठा दुसरा प्रश्न की शिक्षण जर पूर्ण करू पण त्याच्यानंतर नोकरी मिळणार आहे की नाही तेच कोणाला काम नाही या सरकारी शासकीय नोकऱ्या इकडच्या वंचितांना मिळत होत्या एका शेतकऱ्याचा पोरगा एका गोरगरीबाचा पोरगा एका कष्टकरी समाजातून येणाऱ्याचा पोरगा मेहनत करून दिवसरात्र अभ्यास करून शिकायचा की तो सरकारी ऑफसर होऊ शकेल शासकीय नोकरी घेऊ शकेल पण कंट्रॅक्टीकरणाने काय केलंय की या सगळ्या सरकारच्या नोकऱ्या गेल्या कॉन्ट्रॅक्टवरती आणि कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळणार आहे <laughs> खासदाराच्या पोराला आमदाराच्या भावाला आणि आपल्या हातात काय येणारे काही नाही आणि म्हणून मित्रांनो आपण सर्वांनी समजून घेऊया की आज आपल्याला शिक्षणाचा मार्ग एका बाजूने बंद केला जातोय आणि दुसऱ्या बाजूला शिक्षण घेतल्यावर आपल्याकडे नोकरी नाहीये आणि आप आपल्या विकासाच्या संध्या आपल्या हातातून भी घेतल्या जात आहेत आणि हे षडयंत्र कशासाठी करतायत तर परत एका अर्थाने आपल्या डोक्यावरती आधुनिक जातीवाद लावायसाठी एकविसाव्या शतकातली मनुस्मृती आपल्या डोक्यावर लावण्यासाठी कि वंचितांच्या विकासाचे जे साधनं होती शिक्षण आणि त्याच्यानंतर येणाऱ्या नोकऱ्या याच आपल्या हातातलं काढून घेतल्या कारण इकडच्या मनुवाद्यांना इकडच्या प्रस्थापितांना आपल्याला ठेवायचं सेवाचे आणि इकडची सत्तेची दिजोरी सरकारची दिजोरी विकासाचे रस्ते उत्पन्नाची साधनं शेती फॅक्टरी शिक्षण संस्था साखर संस्था त्या सगळ्या प्रस्थापितांना त्यांच्याकडेच ठेवायचंय आणि म्हणून मित्रांनो आज आपण हा ठामपणे निर्धार करूयात की या प्रास्थापितांच्या हातात आपण अपन आपला हिस्सा हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणूनच बाळासाहेबांनी हे उभं केलंय वंचितांचं राजकारण की ज्या लोकांना आतापासून सत्ते पर, आतापर्यंत सत्ते बसणं इकडच्या व्यवस्थेपासणं वंचित ठेवले त्या लोकांना सत्तेत घेऊन जायचं आणि जोपर्यंत वंचित वंचिताचं प्रतिनिधित्व करत नाही तोपर्यंत त्या था लढा थांबणार नाही मित्रांनो एवढं आपण निश्चित ठेवून घ्या <laughs> आणि आपण इकडे शिक्षणाबद्दल बोलतोय नोकरी बद्दल बोलतोय ह्याच्यावरनं एक महत्वाचा मुद्दा लक्षात आला मला आपण इकडे शिक्षणाबद्दल आणि नोकरीसाठी लढतोय अजून कोणत्या या महाराष्ट्रामध्ये शिक्षण आणि नोकरीसाठी लढते या महाराष्ट्रामधला गरीब रयतेचा मराठा समाज एक तीन चार महिन्यांपासून शैक्षणिक आरक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण याच्यासाठी महाराष्ट्रावर त्यांचा सभा होताय मोठा प्रतिसाद मिळतोय एक व्यक्ती उपोषणावरती बरेच दिवस बसले पण या मराठा बांधवांना मला एक गोष्ट सांगायची आणि मराठा बांधवांनी या गोष्टीकडे खास करून ध्यान दिला पाहिजे की भावांना तुम्ही परिस्थिती समजून घ्या दोन महिने झाले चार महिने झाले आता की आपण आंदोलन छेडलंय आपण एक महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन उभं केलंय नोकरीमध्ये आरक्षणासाठी आणि शिक्षणामध्ये आरक्षणासाठी आणि त्याच बाजूला त्याच बाजूला मराठा समाजातले एक दिग्गज घेते जे आपल्या महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार ते म्हणतात की पीएचडी करून इकडची पोरक काय दिवे लावतील तर मराठा बांधवांनी खास करून हे समजून घेतलं पाहिजे की त्यांनी असं स्टेटमेंट करणं त्यांनी असं विधान करणं ते पण विधानसभेमध्ये तुमचं एवढं मोठं आरक्षणाची लढाई चालू असताना ते पण शिक्षणाच्या आरक्षणामध्ये हे वक्तव्य तुमच्या आंदोलनाची गंभीर्य काढणारं वक्तव्य आणि तुमच्या आंदोलनावरती मजा उडवणारं हे वक्तव्य आणि हे तुम्ही गंभीरपणे घेतलं पाहिजे असं मी सगळ्यांसमोर म्हणतो दुसऱ्याच बाजूला मराठा समाज आंदोलन करत आहेत आणि भाजपचं दुसऱ्या बाजूला एक षडयंत्र लगेच चालू होत की दोन समाजांमध्ये दोन जातींमध्ये लगेच भांडणं लावून द्यायची आणि त्याच्यावरती सत्ता काबूस करायची पण ह्या ओबीसी बांधवांना जे आंदोलन करत आहेत त्यांना बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबई मधल्या संविधान सन्मान महासभेमध्ये एक गोष्ट सांगितली होती की आपण इतिहास तपासून घ्या की आपल्याला आरक्षण नक्की कोणाच्या लढ्यामध्ये मिळाले आणि जेव्हा काही लोक तुम्हाला आरक्षण मिळावं ह्याच्यासाठी लढत होती तेव्हा त्यांच्या विरुद्ध कोण उघड राहिले आणि आपण एकदा इतिहासात तपासून बघा की मंडल कमिशन बरोबर कोण होत आणि त्याच्या विरुद्ध हिंदुत्वाचं कमंडल कोण नक्की घेऊन आलेलं त्या वक्तव्यावरती काही बहुजन नेते हे ने म्हणाले की इतिहासात जाऊन काय करणार आहे इतिहास कशाला बघायचा आता तर ह्याच्यावरती बाबासाहेबांचं एक खास वाक्य होत दोज हू कॅन नेव्हर अंडरस्टँड हिस्ट्री कॅन नेव्हर राईट हिस्ट्री जो माणूस आतापर्यंत इतिहास कधी समजला नाहीये तो माणूस कधी इतिहास लिहू नाही शकत किंवा बदलू नाही शकत आणि ह्याच दृष्टिकोनातून मला आपल्या सर्वांसमोर मांडायचं की मंडल कमिशनच्या सूचना मान्य करा मंडल आयोगाच्या सूचना मान्य करा हा लढा व्हीपी सिंगांनी सुरू केला होता आणि त्या व्ही पी सिंगांना महाराष्ट्रामध्ये आणणं महाराष्ट्रामधल्या बहुजनांची परिस्थिती काय आहे ती समजून दाखवणं महाराष्ट्रामधल्या दिग्गज बहुजन नेत्यांची भेट करून देणं आणि महाराष्ट्रामधनं मंडल कमिशन लागू हो या लढायला पाठिंबा दिला तो फक्त आणि फक्त बाळासाहेब <laughs> आंबेडकरांनी आणि तेव्हा विरोधात कोण आलेलं होत इकडचा भाजप इकडचा भाजप कमांडर घेऊन उभं राहिलं होतं एल के अडवाणींच्या नेतृत्वाखाली आणि त्यांची भूमिका ही होती की तुम हिंदू हो बहुजन नाही हो मित्रांनो हो मान्य आपण हिंदू आहोत हो बहुजन आहोत पण बहुजन पण आहोत ना आपल्याला आप आप जे आरक्षण मिळालं ते आपल्याला आपल्या जातीच्या दाखल्यावरती मिळाले धर्माच्या दाखल्यावरती नाही हे बहुजन बांधवांनी ठामपणे लक्षात घेतलं पाहिजे आणि जोपर्यंत इकडचा बहुजन हो। बांधव बहुजन ही आयडेंटिटी घेऊन ही विचारधारा घेऊन जोपर्यंत वु, इकडे उभा राहत नाही तोपर्यंत हिंदुत्वाचं विष इकडचं आर एस एस वाले भाजपवाले आणि ते नागपूरचे अर्जित जेटली वाले प्रत्येक आणि जर आपल्याला ते विष थांबवायचं असेल जर आपल्याला आपला लढा बहुजनांचा लढा उभा करायचा असेल तर इकडचा प्रत्येक बहुजन बांधवांनी बहुजन म्हणून उभं राहिलं पाहिजे आणि त्या वंचिताच्या लढ्यामध्ये साथ दिली पाहिजे कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो कारण तुमच्यासमोर एक गोष्ट मांडतो आम्ही बहुजनांना आरक्षण मिळण्याच्या लढ्यामध्ये होतो आणि बहुजनांचं आरक्षण कोणी हिनवून घेणार नाही या लढ्यामध्ये पण आम्हीच आहोत आणि हे समजून घेत असताना आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे लोका? लोका. <laughs> कि इकडे काही लोक सवर्ण लोक असतात ना बिष्णुवी अँटी नावाली लोक ती लोक म्हणतात की हे सगळं ठीक आहे पण आरक्षण कशाला पाहिजे तर मित्रांनो विषय लक्षात घेऊन जा की जी लोक आहेत ही वीस टक्के म्हणून जास्त नाहीये त्या देशामध्ये आणि इकडचे वीस टक्के लोक रडून राहिले की ऐंशी टक्के समाजाला पन्नास टक्के कसं मिळतंय अरे पण तुमच्या बाबाने इतके वर्ष देश लुटून खाल्ल्या त्याच काय आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर प्रत्येक ठिकाणी हीच ठामपणे भूमिका मांडतात की गरीब रयतेच्या मराठ्यांना बहुजनांच्या आरक्षणाला हात न लावू देता आरक्षण हे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबच मिळवून देणार आहेत बहुजनांच्या ताटाला हात न लावू देता मराठ्यांसाठी वेगळं ताट हे मांडू शकणारे फक्त बाळासाहेब आहेत आणि मी यावेळेस तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की ज्या माणसाकडे ही दोन वेगवेगळी ताट टेबलावरती मांडायचा ता फॉर्म्युला आहे याच माणसाला आपण यावेळेस सत्तेमध्ये पाठवायचं आणि अजून कोणाला नाही कोणाला माझं म्हणणं खोटं वाटत असेल कोणाला माझं म्हणणं थोडंही खोटं वाटत असेल तर ह्या मंचावर त्यांना फुलं चाललेजे जनगणना घेऊन दाखवा मग आपण बघू दूध और पानी का दूध पाणी का <गारी> पाणी काँग्रेस असेल <गे> भाजप <पारी> असेल इतर कोणताही पक्ष असेल ज्यांच्याकडे कोणत्याही राज्याची सत्ता आहे त्यांनी त्या राज्यामध्ये जातीची जनगणना का त्यांचं से घेऊन दाखवावं आणि मग आपल्याला कळेल की कोण रडतंय कोण खुशालय आणि कोणी कोणाच्या बापाचं किती खाल्लंय चालू दोन जातींमध्ये दोन समाजांमध्ये दंगलीच वातावरण दोन धर्मांमध्ये आपले अजून एक दिल्लीतले महान व्यक्ती आहेत ते निघाले भारतभर फिरायला आणि ते म्हटले यात्रा यात्रावर कळे भारत जोडो यात्रा एक सोपी गोष्ट आहे आणि तुम्ही मला सांगा फेऊ शक्य आहे की नाही जाति तोड़ा अच्छा आधी भारत जोड़ना है शक्य है कि नहीं तो भारत जोड़ने के लिए पहले जाति तोड़ना पड़ता है और जाति व्यवस्था तोड़ना है तो उसके लिए अंबेडकरवाद और बाबा साहब को अपनाना पड़ता है सांगतो की जर आपल्याला जातीवरती मात मिळवायचं असेल जर आपल्याला जात ही व्यवस्था तोडून काढायची असेल तर या महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक अश्वार आहे तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी आणि म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगतो की आम्ही तोका आहे में आ जाओ आम्ही तुम्हाला प्रस्ताव पाठवले मल्लिकार्जुन खरगेंना एक पत्र दिले बाळासाहेबांनी राहुल गांधींना पत्र दिलं मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये येण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण साहेब म्हणतात की आम्हाला हे पत्र मिळालंच नाही असं काही पत्रच नव्हतं दिलं अरे जर पत्र नव्हतं दिलं तर राहुल गांधींचे सबस्टिट्यूट म्हणून नाना पाटील स्वतःच्या इच्छेने आलेले का कोणी फोन करून बोलवलेलं त्यांना पण डायरेक्ट हेलिकॉप्टरनी लँड केलेवर म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगू इच्छितो की आम्ही तर मोका हे साथ मे आजाओ कारण आम्ही तर वंचित होत आम्ही इकडे वंचितांचा लढा उभा करायचा प्रयत्न करतोय इतके दिवस यांनी सत्तेच्या बाहेर थे। ठेवलं लोक सत्तेच्या बाहेर ठेवत आहेत थे। एक अजून टर्म सत्तेच्या बाहेर राहिलं तर काही फरक पडत नाही आम्हाला तुमच्या प्रॉपर्ट्या तुमचे शिक्षण संस्था तुमचे साखर कारखाने तुमचे सोयरे तुमचे नातेवाईक हे टिकून ठेवायचे आहेत तुम्हाला म्हणून तुम्ही सत्तेमध्ये जाण्यासाठी उलट्या उड्या मारताय आम्ही सत्तेमध्ये जायची आम्हाला काय इमिजिएट इच्छा नाहीये या वेळेस नाही गेलो तर पुढच्या वेळेस जाऊ पुढच्या वेळेस नाही गेलो तर डाक उडून आतमध्ये जाऊ पण आम्ही डेस्परेट नाही हो। सत्तेमध्ये आत्ताच्या आत्ता जायला तुमच्या पक्षाची अवस्था दोन टर्म सत्ता गेल्यानंतर काय होती ती अख्ख्या भारताने बघितलेली आहे म्हणून परत एकदा म्हणतो मोका आहे सात मे आज कारण तुम्ही नाही घेतलं तर नाही घेतलं आपण लढणं सोडणार आहोत का आपण लढणं सोडणार होत का म्हणून मी इकडे म्हणतो की आपण जर लढणं सोडणार नाही होत आणि जसं चेतन झाला म्हणाले की साताऱ्याच्या सभेमध्ये सांगलीच्या सभेमध्ये सटाण्याच्या सभेमध्ये धुळ्याच्या सभेमध्ये आज आपल्या लोह्याच्या सभेमध्ये मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये अकोल्याच्या धम्म मेळावेमध्ये वंचित बहुजन आघाडीने परत एकदा तिची ताकद दाखवूनच दिलेली आहे आणि तुम्ही परत जेवणा घेतले नाही तरी आम्ही लढणं सोडणार पण आम्ही लढलो आणि परत एकदा अशोक चव्हाण घरी बसले सुशील <laughs> कुमार शिंदे घरी बसले अमुक घरी बसले पृथ्वीराज चव्हाण घरी बसले पंधरा वीस खासदार पंचवीस तीस आमदार घरी बसले तर आमच्याकडे रडत येत नाही yeah, तुम्हाला संधी दिली होती नंतर रडगाणं ऐकून घेणार नाही मला तुम्ही रडलं तर सरळ ढोकून रडलं आणि हेच सगळं चालू असताना राहुल गांधी अजून एक वक्तव्य करतात की वपरातचे बाजार मे एक का दुकान खोलना चाहते ते म्हटले की ते हे दुकान छत्तीसगड मध्ये जाऊन उघडतील मध्य प्रदेश मध्ये जाऊन उघडतील मिझोराम मध्ये जाऊन उघडतील राजस्थान मध्ये उघडतील आणि आंध्र प्रदेश मध्ये उघडतील सॉरी तेलंगणामध्ये उघडते ते हे दुकान छत्तीसगड मध्ये तर उघडलं नाही असलेलं दुकान बंद झालं राजस्थानमध्ये दुकान उघडलं नाही असलेलं दुकान बंद झालं मिझोराम मध्ये दुकान उघडलं नाही मध्य प्रदेशमध्ये दुकान उघडलं नाही दुकान उघडलं कुठे तेलंगणामध्ये अरे पण बाबा तेलंगणामध्ये तर भाजपचा बाजार पण नव्हतं ना बाजारच तिकडे बी आर एस आणि होत पण ठीक आहे ठीक आहे बाजार, बाजार उघडला सॉरी दुकान उघडलं तेलंगणाच्या बाजारामध्ये चांगले चांगले पण काँग्रेसनी जर दुकान मोहतचं उघडलं असेल तर तिकडे दुकानदार एबीबीपी आणि आर एस एस नाव बसवलं रेवन रेड्डी आणि म्हणून मी यांना सांगतो आणि शेवटचं सांगतो की दुटक्की भूमिका तुम्ही घेणार थांबवा तुम्हाला जर खरंच भाजपचं राजकारण थांबवायचं असेल तर तुम्हाला बाबासाहेबांचा रस्ता आपणावल्याशिवाय काहीही पर्याय नाहीये आणि आम्ही काही काहीकडच्या प्रस्तावित नाहीत की दरवाजे सर्वांसाठी बंद करून ठेवू आपण इकडचे वंचित जे सर्वांना बरोबर घेऊन जातो तमाम बहुजनांना कष्टकरी समाजाला गोर गरिबाला तमाम वंचितांना एक एकत्र घेऊन जाणारे आपण आहोत आणि म्हणून एकदा परत म्हणतो तुमच्या समोर की त्या काँग्रेससाठी आमचे दरवाजे खुले आहेत पण जर तुम्ही बरोबर यायचं ठरवलं नाही तर मग आमच्या नावाने रडायचं नाही आणि हेच बोलत असताना आपण एक लक्षात ठेवूया की काँग्रेस जे आहे ते पाठीत खंजर खूप असणार दुश्मन सावध राहायचं आहे आपल्याला पण काँग्रेसपेक्षा सा, सावध राहायचं अजून एक आहे जो समोर आपल्या उभा आहे तो म्हणजे इकडचा आर एस एस प्रणीत मनुआधी भाजप पक्ष आणि मी आपल्या सौरवांसमोर जाता जाता एवढंच एक गोष्ट मांडतो की येणाऱ्या इलेक्शन मध्ये लोकसभा असो विधानसभा असो आपण सर्वांनी आज जी जिद्द दाखवली आज जी ताकद दाखवली ती कोणत्याही प्रमाणात कमी होईल त्याची नाहीये कारण येत्या निवडणुकीत काही झाल्यास आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त, जास्त उमेदवार लाखोच्या मतदानाने लाखोच्या मत लाखोच्या मतदानाने निवडून आणून द्यायचे आणि इकडची जी भाजप आहे आर एस एस आहेत त्यांच्या बरोबर जे अंबाजी गुरुजी आहेत त्याचबरोबर त्यांचे जितके पण पन... आर एस एसच्या खालण्या खाल्ली आणणाऱ्या जितक्या पण पन... हिंदुत्ववादी संघटना आहेत या सगळ्यांचा माझ उठून आपल्याला वंचितांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आणायची आणि जोपर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये मा, वंचितांची सत्ता आणत नाही तोपर्यंत आपण ही लढाई थांबवणार नाही एवढंच म्हणून मी आपल्या समोर थांबतो जय दिन जय भारत